प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज कोळंब खुर्द येथे ग्रामस्थांनी खडी क्रेशर विरोधात एल्गार पुकारत ग्रामसभेत कोणत्याही परिस्थितीत क्रेशर होऊ देणार नाही असा पवित्रा घेतला. कोळंब ग्रामपंचायतीने गावकऱ्यांना विश्वासात न घेता खडी क्रेशर प्लांटला परवानगीसाठी ठराव दिला. यामुळे आमच्या आरोग्याचा तसेच प्राणी, पशु, पक्षी सोबत शेतीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यामुळे महिला, पुरुष आणि शाळकरी मुलांनी हातात विरोधाचे फलक घेत विरोध दर्शवला. तालुक्यातील कोळंब बुद्रुक गावात स्थापन होऊ पाहणाऱ्या खडी क्रेशर विरोधात ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. कोणत्याही परिस्थितीत खडी क्रेशर होऊ देणार नाही असा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. ग्रामपंचायतीने गावकऱ्यांच्या तीव्र विरोधाची दखल न घेता परवानगी संदर्भात ठराव मंजूर केल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. प्रस्तावित खडी क्रेशरमुळे धूळ, ध्वनी प्रदूषण, पाण्याचे दूषितीकरण तसेच शेती उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. परिसरात मोठ्या प्रमाणावर हरिण आणि इतर वन्यजीवांचा वावर असून यामुळे त्यांच्या अस्तित्वालाही धोका निर्माण होईल अशी चिंता व्यक्त करण्यात आली. गावाच्या सीमेतील नैसर्गिक संसाधनांचा विनाश करून विकासाच्या नावाखाली विनाशाचा मार्ग उघडू नये असे प्रतिपादन ग्रामस्थांनी केले आहे. याचा थेट आढावा घेतलाय कोळंबमधून न्यूज loktantra 18 ब्युरोने.
आज आपण येवले शहरातील, येवले तालुक्यातील कोळंब खुर्द या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण पाहतो आहोत तर या ठिकाणी कोळंब खुर्द गावातील लोकांनी ग्रामसभा घेऊन एका खडी क्रेशर प्लांटला आपला विरोध दर्शवलेला आहे. आणि इव्हन एवढंच जर माही नाही तर या ठिकाणी पुरुष असतील किंवा महिला असतील त्यांनी सुद्धा आपला विरोध दर्शवलेला आहे. तर त्याचप्रमाणे ही लहान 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 जी मुलं आहे त्यांनी सुद्धा आपला या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे. आणि नेमकं त्याचं कारण काय आहे हे आपण त्या ग्रामस्थांकडनं जाणून घेणार आहोत. आणि जर आपण बघितलं तर ग्रामीण भागामध्ये महिला रस्त्यावर उतरून आंदोलन करताना दिसत नाही, पण या ठिकाणी या महिलांनी सुद्धा त्या आंदोलनाला आंदोलन केलं आहे त्याच्या विरोधात. आणि म्हणून या ठिकाणी महिला आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मला हे सांगा ताई, नेमका हा विरोध कशामुळे आहे?
हा विरोध स्टोन क्रशरमुळं आहे. स्टोन क्रशरमुळं सगळ्यांचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, तर ते तसं होऊ नये. प्रदूषणामुळं मानवाचं आरोग्य, शेती, लहान मुलं सगळ्यांनाच त्रास होणार आहे. तो त्याला विरोध आहे आमचा, ते इथं झालं नाही पाहिजे.
म्हणजे नेमकं जे आहे फक्त इव्हन तुमचं जे दैनंदिन आयुष्य आहे किंवा जे आरोग्य आहे ते धोक्यात येणार आहे म्हणून तुमचा विरोध आहे, याच्यापेक्षा काही वेगळं कारण आहे का तुमच्याकडे?
नाही, आमचा म्हणजे त्या व्यवसायाला विरोध आहे, कारण त्याने सर्व जनजीवन हे विस्कळीतच होणार आहे. ह्या गावासाठी तुम्ही उपयोगाचे काहीतरी उद्योग आणा, तिथे रोजगार हमी उपलब्ध करा, आम्ही त्याचं स्वागतच करू. पण याने आमच्या पूर्ण पुढे पिढीचं म्हणा, म्हाताऱ्या व्यक्तींचं म्हणा, हे पूर्ण आयुष्य हे धोक्यात येणार आहे. त्यामुळे आम्ही याला विरोध दर्शवतोय.
म्हणजे चांगल्या प्रकारचे उद्योग जर या ठिकाणी आले तर निश्चितच आम्ही त्याचं स्वागत करू, मात्र ज्याच्यामुळे या लोकांच्या आयुष्याचा प्रश्न निर्माण होणार आहे अशा उद्योगाला किंवा अशा कामाला आमचा विरोधच असणार आहे असं त्यांनी सांगितलं. रे ताई, तू कॉलेजला जाते का? अच्छा, काय करते?
मी आत्ता 12वी.
12वीला आहे. काय म्हणणं आहे तुझं?
जे आमचं हे छोटंसं गाव आहे आणि त्यालाच लागून जे फॉरेस्ट आहे ना, त्यातले वनजीवन जे धोक्यात येणार आहे ते येऊ नये म्हणून आमचा विरोध आहे.
म्हणजे एकंदरीत एक अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे का माणसाचबरोबर पशुपक्ष्यांचं जीवन सुद्धा या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. मग मलाही सांगा मावशी, तुम्ही शेतकरी आहात, तुमची शेती आहे, का वाटतं तुम्हाला असं का खडी क्रेशरला विरोध करावा म्हणून?
हो. हो, आहे ना. हो, आमचं हे छोटंसं सुंदर गाव आहे आणि आमचा पूर्ण गावाचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे.
मला हे सांगा, असं वाटत नाही का तुम्हाला या खडी क्रेशरमुळे तुमच्या या ठिकाणी असणाऱ्या लोकांना तिथं रोजगार मिळणार आहे?
रोजगार मिळणार आहे, पण आमचं सगळं आमचं माणसांचं म्हणजे वन्य प्राण्यांचं सगळ्यांचेच आरोग्य हे धोक्यात येणार आहे आणि त्याचबरोबर आमच्या शेती व्यवसायावर याचे दुष्परिणाम होणार आहे.
म्हणजे एकंदरीतच आपण जर बघितलं तर माणसाबरोबर शेती व्यवसायावर देखील मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार आहे. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, मला हे सांगा भाऊ, काय वाटतं तुम्हाला, कशामुळे विरोध करताय तुम्ही?
आणि आमच्या आरोग्यामुळे लहान मुलांचं आरोग्य, स्त्रियांचं आरोग्य, पुरुषांचं आरोग्य आणि वन्य प्राण्यांचं आरोग्य, म्हणजे त्या ठिकाणी फॉरेस्ट एरिया सगळ्या बाजूने वेढलेला आहे आणि आमच्याकडे सगळे हरिण वगैरे सगळे जे जंगली प्राणी आहेत ते आमच्या शेतात नेहमी येतात आणि आम्ही त्याला त्रास देत नाही. आम्ही त्याचं पालनपोषणसाठी आम्ही पाणी वगैरे भरून ठेवतो, आम्ही एवढी काळजी घेतो. आणि त्या ठिकाणी इतकी मोठं खडी क्रेशर जर हे सगळं चालू जर झालं तर ते भयभीत होऊन ते मृत पावतील. आणि दुसरी गोष्ट अशी की ग्रामपंचायतीने ज्या व्यक्तीला जो काही ठराव दिला होता तर महसूलचा अधिकार ग्रामपंचायतीला नाही. कसा तो ठराव दिला आणि कसे अधिकार ग्रामपंचायतीने दिले मला ते काही कळत नाही. कारण
या ठिकाणी तुमची जी आहे ग्रुप ग्रामपंचायत आहे, मला वाटतं कोळम खुर्द, कोळम बुद्रुक आणि दोन गावं मिळून ही ग्रामपंचायत आहे. मग त्या ठिकाणी त्यांचे जे सभासद असतील त्या सदस्यांनी त्याला होकार दर्शवल्याशिवाय हा ठराव संमत झालेला नाही. याचा अर्थ या ठिकाणी ग्रामसभेवरती ठराव घेण्यापेक्षा त्यांनी ग्रामपंचायतीमध्येच हा ठराव केलेला आहे.
ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये त्यांनी ठराव केला, परंतु मला नाही वाटत सगळ्या सदस्यांनी त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत.
म्हणजे त्याच्यावरती तुमचा आक्षेप आहे. म्हणजे या ठिकाणी त्यांनी आपला संशय सुद्धा व्यक्त केलेला आहे का मासिक सभेमध्ये हा ठराव करताना संपूर्ण सदस्यांच्या स्वाक्षरा किंवा संमती घेतल्याशिवाय हा ठराव जो आहे पास केलेला आहे.
हो, आक्षेप.
मला सांगा, थोडक्यात सांगायचं आहे, का वाटतं तुम्हाला?
अहो, या खडी क्रेशरच्या उद्योगाला, संबंधित उद्योजकाला विरोध करण्याचं आमचं एकच कारण आहे, मानवी आरोग्यासोबतच सर्वांनी सांगितल्याप्रमाणे वन्यजीवांचंही आरोग्य, वनस्पतीचं आरोग्य आणि भूगर्भातील पाणी साठ्याचं जलस्रोताचंही संचलन बिघडणार असतं, कारण खड्डा झाल्यानंतर ते पाणी खडकाच्या खड्ड्यात तुंबून राहणार. आमचे आत्ता जिवंत झरे ज्या ज्या ठिकाणाहून जातात तो डोंगर त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे जसा केलाय तसा नाही, तिथे काळा पाषाण हा नाही, जो की खडी क्रेशरसाठी, स्टोन क्रेशरसाठी लागतो. मुरमाड जमीन आहे आणि डोंगर मुरमाड आहे. त्याचबरोबर दुसरा विषय, ग्रामपंचायतीने हा ठराव कसा दिला, कसा मिळवला, आता खूप खोलातला विषय जावा लागेल, कारण सरपंचाची सही ऑफिसमध्ये घेतली की त्यांच्या घरी.
नाही नाही, विरोध काय मला हे सांगा तुम्ही.
विरोध आमचा हाच आहे, जलजीवन म्हणजे सजीव सृष्टीला त्यापासून बाधा तयार होतो, मग मानवापासून तर प्राण्यापर्यंत सर्वांनाच ते बाधक आहे.
म्हणजे या ठिकाणी निसर्गामध्ये राहणारे पशुपक्षी असतील, त्याबरोबर शेती असेल, निसर्ग असेल आणि एकंदरीतच मानवी जीवन आहे ते उद्ध्वस्त होणार आहे. आणि म्हणून संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी लहान मुलं असतील, महिला असतील आणि पुरुष असतील, या सर्वांनी या खडी क्रेशर प्लांटला आपला विरोध दर्शवत या ठिकाणी भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारची त्याला संमती देण्यात येऊ नये अशाच प्रकारचा ठराव या सगळ्या ग्रामस्थांनी केलेला आहे. न्यूज loktantra 18 साठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, कोळम खुर्द.